सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
संगमनेर येथील प्रसिद्ध डॉक्टर नितीन जठार यांचे चैतन्य हॉस्पिटल या ठिकाणी रविवारी 24 मार्च रोजी क्षयरोग दिवस साजरा करण्यात आला. यावेळी संगमनेर तालुका आणि परिसरामधील अनेक रुग्ण यांनी या क्षयरोग शिबिराचा लाभ घेतलाय. चैतन्य हॉस्पिटलचे डॉक्टर नितीन जठार आणि संगमनेर ग्रामीण रुग्णालयामधील doctor Sandeep Kacheria, doctor Rajkumar Jarhad, doctor Shardul Deshmukh, doctor Appasaheb Mhaske आणि संगमनेर ग्रामीण रुग्णालयाचे क्षयरोग विभागाचे सर्व कर्मचारी या ठिकाणी उपस्थित होते.
आज 24 मार्च हा जागतिक क्षयरोग दिन म्हणून साजरा केला जातो. त्याला आपण वर्ल्ड TB day असं म्हणतो. त्यानिमित्ताने आज चैतन्य हॉस्पिटलमध्ये एक TBच्या रुग्णांसाठी एक कॅम्प आयोजित केला. त्याच्यामध्ये तपासणी, एक्सरे तपासणी, तसंच रक्ताच्या तपासण्या ह्या त्यांच्या मोफत करण्यात आल्या. याचा लाभ बऱ्याच पेशंट्सनी घेतला. आता आज या जागतिक क्षयरोग दिनाच्या निमित्ताने मी एवढीच गोष्ट सांगू इच्छितो की क्षयरोग हा बरा होणारा आजार आहे आणि भारत सरकारने 2025 पर्यंत आपण TB निर्मूलन ज्याला म्हणतो, क्षयरोग निर्मूलनासाठी आपण प्रयत्न करत आहोत. केंद्र सरकारच्या आरोग्य विभागातर्फे ही योजना राबवली जात आहे. त्यामुळे जर TBचे लक्षणं जर असे कुणाला वाटले की म्हणजे येणारा ताप, खोकला, बेडक्यामध्ये रक्त पडणं, छातीत दुखणं असं काय वाटलं तर त्वरित संपर्क साधला पाहिजे प्रॉपर डॉक्टरांकडे किंवा सरकारी रुग्णालयात सुद्धा या सर्व सुविधा उपलब्ध आहेत आणि त्या दृष्टीने TBचं निदान होणं हे गरजेचं आहे. TB हा जर वेळेत निदान झाला तर पूर्णपणे 100% बरा होणारा आजार आहे. हाच संदेश आम्ही चैतन्य हॉस्पिटलच्या याच्यातून देऊ इच्छितो. आणि आजच्या TBच्या दिनानिमित्त आज जे या TB दिनानिमित्त आज RH संगमनेरचे सगळे TB विभागाचे कर्मचारी तसेच डॉक्टर शार्दुल देशमुख, डॉक्टर कचेरिया या सर्वांनी आम्हाला या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी मदत दिली आणि तसेच इथे हजर राहून कार्यक्रम यशस्वी केला, त्याबद्दल आम्ही त्यांचे आभारी आहोत आणि superintendent doctor Jarad sir, doctor Kacheria sir आणि RHचा स्टाफ यांचे परत आम्ही एकदा आभार मानतो.
शावी शेख, सी 24 तास, संगमनेर. प्रियजनांच्या सोबत अनुभवा निसर्गाचा हळुवार स्पर्श. Nature Agro Resort, a touch of nature. संगमनेरमधील पहिले ॲग्रो रिसॉर्ट आणि इकोटेल म्हणजे इको फ्रेंडली हॉटेल म्हणून लोक नेचरला येत असतात. आम्ही हे हॉटेल व्यवसाय म्हणून कमी आणि घर म्हणून जास्त बघतो. आमच्याकडे उपलब्ध सुविधा: इथे आहे सर्व सोयींयुक्त, वातानुकूलित आणि निसर्गाच्या सानिध्यामध्ये राहण्याची उत्तम सोय. सर्व सोयींनी युक्त 200 ते 250 लोकांची आसन क्षमता असलेले सभागृह, तसेच मीटिंग आणि स्नेह मेळाव्यासाठी योग्य जागा. सोबतच फॅमिलीसाठी स्वतंत्र वातानुकूलित बैठक व्यवस्था आणि हो, रूफटॉप रोमॅन्टिक कॅन्डल लाईट डिनरसाठी खास व्यवस्था. बर्थडे आणि अॅनिव्हर्सरी पार्टीसाठी ओपन लॉन्च व्यवस्था. निसर्गरम्य वातावरणामध्ये बसण्यासाठी उत्तम व्यवस्था, तसेच पार्किंगसाठी भव्य व्यवस्था आणि सर्वात महत्वाची म्हणजे चव. नेचरच्या स्पेशल शेफनं बनवलेले चटपटीत खमंग खाद्यपदार्थ. नेचरची चव चाखाल तर पुन्हा पुन्हा याल. आमचा पत्ता: नेचर ॲग्रो रिसॉर्ट, कोल्हेवाडी फाटा, शेतकरी ॲग्रो क्लिनिकच्या पाठीमागे, संगमनेर अहमदनगर रोड, वडगाव पान. फोन नंबर 8847788099. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. Nature Agro Resort, a touch of nature.